आज आपण करणार आहोत तांदळाच्या पिठाचे खिच्चे पापड. उकड काढून जे पापड केले जातात ते करणार आहोत. तर त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते 4 कप घेतलेलं आहे. पापडखार 2 चमचे आहे, 1 ते 1.25 चमचा मीठ आहे, ओवा 1 ते 1.5 चमचा, जिरे 1 ते 1.5 चमचा आणि चिली फ्लेक्स ते साधारण पाव चमचा असं साहित्य घेतलेलं आहे. पाणी उकळत ठेवलेलं होतं, तर जे मापासाठी मी कप घेतलेला आहे, तर आपण जो बेकिंगसाठी कप वापरतो तोच घेतलेला आहे. हे पाणी 5 कप आहे. साधारण जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्या 1.5 पट आपण पाणी वापरणार आहोत. तर आता आपण साहित्य टाकूयात. इथे पापडखार आहे, तो फोडून घेते आणि तो आपण उकळत्या पाण्यात टाकूयात. त्यानंतर मीठ, जिरे. जिरे टाकल्यामुळे पापडाचा रंग थोडा बदलतो, पण चवीला चांगले लागतात. ओवा, चिली फ्लेक्स. तर आता परत एकदा थोडी वाफ येऊ देऊ आणि त्यानंतर आपण तांदळाचं पीठ टाकूयात. तर आता मी इथे लाकडी लाटणं घेतलेलं आहे आणि त्यानेच हटून घेणार आहे. आपण जशी मोदकाची उकड काढतो तसंच ह्या पिठीची उकड काढायची आहे. लाटण्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता मी गॅस बंद करते, कारण मी एकटीच आहे. मला जसं जमेल, कारण मला शूट पण करायचं आहे आणि हे टाकायचं पण आहे. त्यामुळे हे पापड करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. जसं आत्ता न हटता डायरेक्ट हे पीठ टाकलं जातं आणि मग त्यातून वरती पाणी येतं उकळ आल्यानंतर, तर ती पण पद्धत आहे, पण मला हे सोपं वाटतं. आपण मोदकांची उकड जशी घेतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला छान हटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंदच आहे आणि आता हे छान हटून घेऊयात आपण.
आपलं पीठ छान हटलं गेलेलं आहे. आता हे लाटण्याचं पण जे आहे ते काढून घेऊयात. खूप गरम आहे त्यामुळे मी छोटं उलटणं घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ 5 ते 10 मिनिटं हे असंच ठेवून देऊयात आणि नंतर वाफ घेऊयात. आता मी मगाशी जी आपण उकड घेतली होती ती 10 मिनिटं तशीच झाकून ठेवली होती, तर आता आपण ती काढून घेऊयात. ही आपल्याला वाफेला लावायची आहे. तर आपण आता ही त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. गरम आहे आणि ह्याच पातेल्यात आपण उकड काढण्यासाठी ठेवणार आहोत. तर मी आता सगळी काढून घेते. आता हे पीठ आपण ह्याचे गोळे करून घेतो आहोत आणि हे जास्त मळत नाही बसायचंय, तर अशा पद्धतीने मध्ये भोग पडायचं आहे किंवा बेळ पाडायचं आहे. आणि इथे चाळणी घेतलेली आहे, या चाळणीत आपण हे पीठ उकडण्यासाठी ठेवणार आहोत. तर आधी आपण सगळे गोळे तयार करून घेऊयात. पीठ गरम आहे, खूप चटका बसायला लागला तर थोडा थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे, पण जास्त नाही घ्यायचा आहे. बेळ पाडायला मी लाटणं घेते म्हणजे सोपं जाईल. तर अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊयात. तर आता एवढं पीठ राहिलेलं आहे. खूप गरम असतं हे पीठ, भाजतं, तर तुम्हाला तर तसं सहन होत नसेल. मला आता प्रॅक्टिस आहे हे सगळं करून करून. तर तुम्ही रुमाल घेऊ शकता मऊ आणि त्याच्या साहाय्याने ह्याचा गोळा बनवू शकता. आता आपण काही जण ही जी उकड आपण आत्ता काढलेली होती किंवा पीठ पाण्यात मिक्स करून केलेलं होतं तर त्याचेच पापड करायला घेतात, पण ते तेवढे फुलत नाहीत. हे मध्ये बिळी पाडण्याचं कारण असं आहे की त्यातून वाफ जाते व्यवस्थित आणि पीठ छान उकडलं जातं. आपण हे पीठ परत उकडून घेतोय कारण आपल्याला पापड एकदम खुसखुशीत हवेत म्हणून. तर आता शेवटचा गोळा पण आपला झालेला आहे.
आपण ज्या पातेल्यात उकड काढलेली होती मी तिथंच पाणी टाकलेलं आहे. साधारण 1.5 ते 2 तांब्या पाणी टाकलेलं आहे. आता ह्या पाण्याला उकळी आली की ह्या चाळणीत जे आपण सगळे आपले गोळे तयार केलेले होते तर ते आपण ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. तर मी आता हे जे आहे गोळे ते ह्या मस्त उकळत्या पाण्यावरती ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही लगेच बघू शकता वरती वाफ येते आहे आणि त्याच्यावरती आता मस्तपैकी घट्ट असं झाकण ठेवणार आहे. तर माझ्याकडे हीच ताटली आहे. भांडी कमी करायची खराब म्हणून मी त्याच त्याच गोष्टी परत परत वापरते आणि ह्याच्यावरती वजन ठेवणार आहे ज्यामुळे वाफ बाहेर जाणार नाही. तर अशा पद्धतीने 15 ते 20 मिनटं, कारण जितकं आपलं पीठ छान शिजेल तितके आपले पापड खुसखुशीत होतात. तर 15 मिनटं मी हे पीठ वाफवून घेणार आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता गॅस बंद करते आणि पुढचे 10 मिनटं हे पीठ असंच मुरू देते. आता आपण काढून बघूयात. तर इथं मी टॉवेल घेतलेला आहे कारण हे खूप गरम आहे. तर मी काय करणार आहे, ही एक ताटली घेतलेली आहे, ह्यात आपण मळून घेणार आहे. तर ह्यातला जो एक गोळा आहे तो फक्त मी या ताटलीत घेणार आहे आणि बाकीचं तसंच झाकून ठेवणार आहे. त्यामुळे आपलं पीठ थंड होत नाही आणि आपण एकटे असलो तरी आपल्याला जमतं करायला. आता दुसऱ्या ताटलीत मी हे पीठ काढून घेतलेलं आहे. पीठ खूप गरम आहे त्यामुळे मी स्मॅशर घेतलेला आहे आणि स्मॅशरनीच हे पीठ छान मळून घेणार आहे. अजून एक गोळा घेते मी, म्हणजे मला ते जमतंय. मी आता अजून एक मोठा गोळा घेतलेला आहे. आणि परत पीठ झाकून ठेवलेलं आहे. एकटं असल्यामुळे सगळं पीठ मी मळून घेणार नाही आहे, कारण हे पापड गरम गरम जर लाटले तर ते लाटायला सोपे जातात, नाहीतर मग खूप कष्ट पडतात नंतर. आता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. ह्या पिठाला मळताना तेलाचा वापर करायचा नाहीये.
पहिली उकड जर व्यवस्थित निघाली तर तांदळाच्या गुठळ्या झालेल्या नसतात, त्यामुळे मग आपल्याला जास्त कष्ट पडत नाहीत. तुमच्याकडे स्मॅशर नसेल, जसं पूर्वीच्या काळी तांब्याचा जो बेस आहे त्यांनी मी हे करायची, म्हणजे भाजत पण नाही. पण आता आपल्याकडे स्मॅशरची सुविधा उपलब्ध आहे. तर आपलं पीठ एकदम छान झालेलं आहे. तर आपण आता ह्याचा एक गोळा करण्याचा प्रयत्न करूयात. गोळा जरी नाही झाला तरी छोटे छोटे गोळे करून घेऊयात. जेवढ्या साईजचे आपल्याला पापड हवेत तेवढ्या साईजचा गोळा करून घ्यायचा आहे. पीठ कोमट असतानाच ह्या गोष्टी करायच्या. तुम्हाला खूप वाटलं तर तुम्ही पॉलिथिनमध्ये सुद्धा हे पीठ मळून घेऊ शकता. तर मी आता हे अशा पद्धतीचे पापड जे गोळे आहेत ते करून घेते. हे जितकं आपण कोमट किंवा गरम ह्याच्यात करू तितकं हे कमी कष्टात आपले गोळे होतात आणि पापडसुद्धा चांगले होतात. कुठेही पापडाला रेष पडत नाही किंवा पापड फाटत नाही. तर मी अशा पद्धतीने सगळे गोळे करून घेते. तर आपले छान पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. मला वाटलं तर मध्ये मी इथे पाण्याचा हात लावतीये, पण तेलाचा हात लावायचा नाहीये. पीठ आपलं अतिशय छान झालेलं आहे. ह्याच पिठाचे तुम्ही चकल्या पण करू शकता. मी थोडे मोठे मोठे करणार आहे. आता मी इथं पुरीचं यंत्र घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडनी पेपर लावलेला आहे, पॉलिथिन बॅग. आणि पहिल्या वेळेला मी थोडंसं तेल लावलेलं आहे गोळीला पण, कारण पहिलाच पापड आहे आपला. तर हा थोडासा प्रेस केला आणि अशा पद्धतीने आपण करून बघायचा आहे कसा होतो ते. तर आपला पापड चांगला होतोय. तर आपण जर वाटलं आपल्याला की हा थोडा जाड होतोय तर आपण ह्या पापडाला नंतर इकडे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे की जो पातळ पण होईल. तर मी आता हा वाळत घालून येते. आता मी दुसरा पापड लाटतीये. गोळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती दुसरा पेपर ठेवलेला आहे आणि पापडाच्या यंत्राने दाब देऊन घेतलेला आहे. तर ह्या पुरी यंत्रामुळे किंवा पापडाच्या यंत्रामुळे आपलं काम थोडं सोपं होतं. तुम्हाला पातळ पापड करायचा असेल तर थोडंसं बोटानी असं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर इथेच मी तो कसा वाळत टाकायचा ते दाखवतीये. तर इथे आपण आता असं खाली पापड टाकलेला आहे आणि काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आपले सगळे पापड करून घेऊयात. यांनी सोपं जातं म्हणून मी वापरते, कारण एकटं जेव्हा आपण असतो तेव्हा हे सगळंच करणं अवघड जातं. ही लाटी खायलासुद्धा खूप छान लागते. तर या साईडला पापडाचा दाब, पुरी यंत्राचा दाब थोडा कमी पडतो, मग आपण बोटानीच थोडं सरकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले एकसारखे पापड होऊन जातील. तर जेवढं पीठ आपण मळून घेतलेलं होतं पहिल्या ह्याच्यात, तर त्यात एवढे खिच्चे पापड झालेले आहेत. आता उरलेलं पीठ पण मळून घेणार आहे आणि उरलेल्या जागेत ते पण पापड लाटून टाकणार आहे. आता इथे आपले सगळे पापड जे आहेत ते लाटून झालेले आहेत. माझ्याकडे टेरेसवरती जागा नाही आहे वाळत घालायला, म्हणजे जागा भरपूर आहे पण धूळ पण तेवढीच येते, त्यामुळे मी हे घरातच फॅनखाली सुकवणार आहे. आणि 2 दिवस असे सुकवल्यानंतर तिसऱ्या दिवशी फक्त मी एक 2 ते 3 तासाचं ऊन देणार आहे. तर आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यात मी थोडे मीडियमपेक्षा जास्त मोठे अशा साईजचे पापड केलेले आहेत, कारण हे पापड संध्याकाळी जेव्हा भूक लागते तेव्हा आपण भाजून खाऊ शकतो, नेहमीच तळले पाहिजेत असं काही नाही आहे. तर माझे 50 ते 55 पापड हे तयार झालेले आहेत. तर हे पूर्ण वाळल्यानंतर आपण बघूयात. इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. आपण आपला खिच्चा पापड जो आहे तो तळून बघूयात. तर तुम्ही बघू शकता की पूर्ण कढई भरून पापड झालेला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर अतिशय छान पापड होतील. अजून तळून दाखवते.
हा इतका फुलतोय की तळायला देखील अवघड जातोय, पण खायला एकदम मस्त लागतो. तुम्ही साईज बघू शकता, ओरिजिनल पापड एवढाच आहे आणि हा तळून मोठा झालेला आहे. तर आता आपण भाजून पण बघूयात. मी कढई बाजूला करते आणि डायरेक्ट गॅसवरती भाजते. खरं तर असं गॅसवरती डायरेक्ट भाजू नये, पण हेल्थ कॉन्शियस जर तुम्ही असाल आणि तळलेला पापड तुम्हाला खायचा नसेल तर हा पापड असा जाळावरती भाजला आणि त्याच्यावरती तूप टाकायचं किंवा तेल, कच्चं तेल शेंगदाण्याचं असेल तर ते टाकून भाजलेल्या शेंगदाण्याबरोबर हा संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून खूप छान लागतो. तर असा भाजायचा, त्याच्यावरती तेल किंवा तूप सोडायचं आणि शेंगदाण्याबरोबर खायचा. तर तुम्हाला जशा पद्धतीने आवडत असेल तसा तुम्ही हा खिच्चा पापड करून बघा, तळून करा किंवा भाजून करा. तर हे आहेत आपले खिच्चे पापड. कृती मोठ्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, नक्की करून बघा.